नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज रात्री मध्यरात्री आणि पहाटेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे, अर्थात सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा रात्रीचा आणि अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा मध्यरात्री आणि पहाटेचा सविस्तर हवामान अंदाज जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे वादळ आता तीव्र झाले असून ह्या वादळाचा परिणाम मध्यरात्रीच्या दरम्यान अधिक बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सावधानतेचा इशारा पाळावा. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. महाराष्ट्रामध्ये सध्या तीव्र सक्रिय असलेले वादळ महाराष्ट्रामध्ये सध्या मोठा परिणाम बघायला मिळत आहे. तर आज तारीख सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये वादळाचा परिणाम जबरदस्त बघायला मिळणार आहे. आज रात्री मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान या वादळाचा जोर असणार आहे. तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाजा रात्रीपासूनच सुरुवात जबरदस्त बघायला मिळणार आहे. मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह या पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर कमी राहील. जसे तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात हलका मध्यम रात्रीच्या दरम्यान राहील. भारताच्या पूर्वेकडे जोर कमी राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, धनबाद, कोलकाता या भागामध्ये हलका मध्यम पाऊस असून महाराष्ट्रामध्ये रात्रीच्या दरम्यान जोर जास्त बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर महाराष्ट्रामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अधिक आहे ती जिल्हे सर्वप्रथम जाणून घेऊया. तर लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लातूर जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान औसा, भाडा, खोंड, मुरुड, घाटेगाव, रेणापूर, बोकडा या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. लातूर रोड, वणून, जळकोट आणि मुखेड या भागात मध्यम स्वरूपात राहील. आणि तसंच लगतचा परिसर बघितला असता औसा, खिंतोड, भाटंजी किल्लांनी मध्यम हलका राहील आणि धाराशिवचा परिसर पेरबंग, पाणी, वार्षिला मध्यम स्वरूपात राहील. आणि जबरदस्त पावसाचा अंदाजा कळमासा, तारकेटभूम, पातुरखडा या भागात राहील. यलम, चौसाळा, पाटोदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे अहिल्यानगरच्याही भागामध्ये आणि बीड जिल्ह्याकडे पावसाचा जोर अधिक राहील. जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाशिला मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
बीड जिल्ह्याकडे अंमळनेर, करकंब, बीड, वडवणी, मांजलगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. तळेगाव, शिरसोल, सोनपेठला मध्यम स्वरूपात राहील आणि गेवराई, उमापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगरूळ, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मध्यम स्वरूपात राहील. गोलपांगरी, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडे जोर जास्त राहील. अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, भगूर, पाथर्डी, अहिल्यानगरचा काही परिसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भक्तापूर, दहीगाव, पैठण, धाकेपाल जोरदार पावसाचा अंदाज राहील. लिंबीजळगाव, बिडकीन, गंगापूर, वैजापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, फुलंब्री, विरामगाव मध्यम स्वरूपात राहील. कन्नड, अतनूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अंबाला, चाळीसगाव, साईगव्हाण, मुंबई जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये येवला, बारम, ममदापूर, तालवड, मनमाड, नांदगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. मालगाव, नांद्राणे, मालेगाव, अंजंग, निमशिवडी, आर्वी, बोकरोड, धुळे जिल्ह्याचा परिसर आणि नाशिकचा काही परिसर हे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे जळगाव जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान जोर कमी राहील, मात्र पहाटेच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे आणि नाशिक जिल्ह्याचा परिसर जैतपूर, गुढी, साले, वडविके, सांगवी, सुले इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. निवाल, सेंधवा या भागात जोर जास्त राहील आणि नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. तसे पालघर जिल्ह्याकडे मध्यम हलका पाऊस राहील. रायगड जिल्ह्याकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. मुंबई, ठाणे, पुणे, अहिल्यानगरचा काही परिसर, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि आसपासचा परिसर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. विदर्भाकडे चंद्रपूर, वर्धा, अकोला, बुलढाणा, अमरावती मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे राजुळी, देसिंग, दिगुरी, मार्कासा या भागात अतिवृष्टीचा जोर रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. पाचगाव, हिंगणा, कामठी, वाघोली, पारशिवनी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली इकडे जोरदार स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, धुळा, चांगझरे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कंदारी, असोली, मंगळी, अकोला, घोटी, करपसर, कामठी या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील, मात्र पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा सोलापूर जिल्ह्याकडे उत्तरेकडे जोर जास्त राहील, इतर भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागातही जोर जास्त असणार आहे.
सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मोल, बडोला, तांदवाडी जोरदार स्वरूपात राहील. करकंब, शेतपल, अंगार, अरणगाव, बेमले, टेंभुर्णी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीचा जोर वांगी, इंदापूर, केरन, भिगवण, केटूर, भिगवण रोड या भागात अतिवृष्टीचा जोर विजांच्या कडकडाटासह जबरदस्त राहील. करमाळा, राशीन, कुलधरण, कर्जत, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी, अहिल्यानगरचा परिसर ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या या भागात राहील. अंमळनेरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि धाराशिवकडे यलम, चौसाळा, पातुरखडा, कळंब, तारखेडभूम जोरदार पावसाचा अंदाज राहील. वेरभंग, पाणेगाव, बार्शी, धाराशिव जोरदार पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील, जसे धनगरवाडी, शिरळ, महाका, बगूर, पातळी, अमरापूर, भक्तापूर, दहेगावने, भानास, नेवासा, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन इकडे मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लगतचा परिसर आल्याने टाकळी ढोकेश्वर, मध जुन्नर, ओतूर, नारायणगाव, अळकुटी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. वाडा मनसरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कवठे, पाबल, मलटण, बांबर्डे, राहू, नार्वे, बोरीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चाकण, खेड, आळंदी, पुनावळे, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, सासवड, जेजुरी इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मारगाव आणि लाटे, फलटण, बारामती, लोणाद, खंडाळा, सातारा जिल्ह्याचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे लवासा, जिवटे, सुसगाव आणि तसेच कामशेत मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कामशेतलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसत, पेठ, नरेल, आंबेगाव इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. मुंबई, नवी मुंबई, निंजाले, कल्याणवली, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार, पालघर जिल्ह्याचा बहुतांश परिसर इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. उंबरपाडा, पिलवी आणि सम्राट गुंडा, आंबेवाडी, वाडा, परळी, खोडाला, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, जेवर, मोखाडा, त्र्यंबक या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, देवळी, पांढुर्ली, म्हाळसाकरे, निफाड जोरदार पावसाचा अंदाज राहील. लासलगाव, पाटोदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नांदगाव, मनमाड, मा मालगाव, नांद्राणे, मालेगाव, आर्वी, बोकरूड इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. आणि सटाणा, आवटी, ताहाराबाद, निमशोडी, चिंचवे जोरदार पावसाचा अंदाज आहे. साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि अंचाले, रनाला, करपाली, शहादा, धनोरा, अक्कलकुवा मध्यम पावसाचा अंदाज राहील. असोल, मालगाव, खिटिया, बुडकी, भालाने मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि गोडी, इसाले, जापोरे, कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकुड जोरदार पावसाचा अंदाज आहे.
आणि जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, सायगवन, अंमला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव जोरदार पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. जालना जिल्ह्याकडे देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे बीड, लातूर, नांदेड भागाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. बसमत, पूर्णा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, वर्धा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे जोर मात्र जास्त काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. जसे चिखली, खेलवाल, बुलढाणा, गेडा, मोटाला, पिंपरी गवली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर बघितला असता तर पहाटेच्या दरम्यान भयंकर पावसाची शक्यताही सोलापूर, सांगलीचा उत्तर परिसर, सातारा या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळेल. पुणे, मुंबई, अहिल्यानगर, रायगड आणि तसेच पालघर घाटमाथ्याचा बहुतांश परिसर ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना या भागातील बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. धुळे आणि नंदुरबारला मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, जामनेर, पाऊर, भडगाव, पाचोरा या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाजा विजांच्या कडकडाटासह पहाटेच्या दरम्यान राहील. चंद्रपूर, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी इकडे हलका मध्यम राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.